नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, T R T I मार्फत विविध स्पर्धा परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी जी सीईटी परीक्षा घेण्यात आलेली होती तिचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत टीआरटीआयच्या MPSC State Service exam साठीची जी सीईटी झाली होती तिच्या संदर्भातला लागलेला कट ऑफ. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जनरल कॅटेगरीमध्ये बघा तीनशे वीस जणांची निवड करण्यात आलेली आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये ऐंशी जणांची वेटिंग लिस्ट लागलेली आहे. जनरल कॅटेगरीत कट ऑफ लागलेला आहे शहाऐंशी पॉईंट तेवीस टक्के इतका. त्यानंतर बघा वुमन कॅटेगरीमध्ये दीडशे महिलांची निवड झालेली आहे आणि अडोतीस महिला या वेटिंग लिस्टमध्ये आहेत. कट ऑफ लागलेला आहे बहात्तर पॉईंट छत्तीस टक्के इतका. त्यानंतर दिव्यांग कॅटेगरीमध्ये पंचवीस जणांची निवड झालेली आहे, पंचवीस जागा होत्या, सात जण वेटिंग लिस्टमध्ये आहेत आणि कट ऑफ लागलेला आहे पंचावन्न पॉईंट शून्य सात टक्के इतका. आणि ऑर्फन कॅटेगरीमध्ये पाच जणांची निवड झालेली आहे, दोन जण वेटिंग लिस्टमध्ये आहेत आणि एकोणचाळीस पॉईंट पन्नास टक्के इतका कट ऑफ लागलेला आहे. टोटल पाचशे जागांसाठी ही परीक्षा झालेली होती. आणि यानंतर टीआरटीआयच्या इतरही परीक्षांचे जे रिझल्ट लागलेले आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. त्यासाठी चॅनलला आत्ताच फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.